नमस्कार. ईश्वरीची आई घरात रडत असते. त्याच वेळेला तिथे ईश्वरीचे बाबा व्हीलचेअरवर बसलेले असतात. ते ईश्वरीच्या आईला रडताना पाहतात आणि ते ईश्वरीच्या आईला इशारा करत असतात. त्याच दरम्यान ईश्वरीची आई स्वतःच्या नवऱ्याकडे पाहते आणि म्हणत असते, काय झालं हे सगळं? नको ते होऊन बसलंय. असं कधी होईल असं वाटलंच नव्हतं. त्यावर ईश्वरीचे बाबा काहीतरी इशारा करत असतात हे ईश्वरीच्या आईच्या लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आता ईश्वरीची आई म्हणत असते, मला माहिती आहे काय म्हणायचं आहे तुम्हाला, पण तुम्ही काही काळजी करू नका. येशूच्या सुखी संसाराला मी अजिबातच कोणता प्रॉब्लेम होऊ देणार नाही. मी सगळं काही नीट करेन. त्यावर ईश्वरीचे बाबा परत इशाऱ्याने म्हणत असतात, मी काय सांगतोय ते नीट ऐक आधी. आणि अशातच आता ईश्वरीच्या आईने थेट ऐकायला सुरुवात केलेली असते आणि तेवढ्यात ईश्वरीच्या बाबांनी सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीच्या आईला काहीतरी सांगितलेलं असतं. आणि अशातच आता ईश्वरीची आई म्हणत असते, थांबा, तुम्ही असं म्हणताय का की तुमच्या मोबाईलमध्ये एक नंबर आहे? त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, नाही. आणि अशातच आता ती म्हणत असते, अच्छा, तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमच्या त्या फोन नंबरच्या डायरीमध्ये एक विशिष्ट नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करायचा आहे. त्यावर ईश्वरीच्या बाबांनी हो असं म्हटलेलं असतं. आणि तेवढ्यात ईश्वरीची आई ईश्वरीच्या बाबांची ती डायरी घेऊन येते आणि त्या डायरीमधील तो नंबर शोधत असते. त्याच दरम्यान ईश्वरीच्या बाबांनी इशारा करत म्हटलेलं असतं, तो बघ तो नंबर. आणि मग ईश्वरीच्या आईने तो नंबर आपल्या मोबाईलमध्ये डायल केलेला असतो. आणि अशातच आता ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, तो स्केच आर्टिस्ट आहे. त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, स्केच आर्टिस्ट कशासाठी? त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, अगं ज्या बाईमुळे हे सगळं घडलंय त्या बाईला शोधण्यासाठी आपल्याला स्केच आर्टिस्टची मदत लागणार आहे. आणि हा जो नंबर आहे ना, हा माझा मित्रच आहे, तो स्केच आर्टिस्ट आहे. तू जर त्याला फोन करून इथे बोलवलंस तर तू सांगशील त्याप्रमाणे तो त्या बाईचं स्केच काढू शकतो. त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, खरंच खरंच काय छान आयडिया आहे तुमची. त्यावर ईश्वरीचे बाबा इशाऱ्याने म्हणत असतात, आता वेळ फुकट दौडू नकोस, लवकरात लवकर त्या नंबरवर कॉल कर आणि माझं नाव घेऊन सांग, बघ तो लवकरात लवकर यायचा प्रयत्न करेल. आणि मग ईश्वरीच्या आईने हो असं म्हणत त्या नंबरवर कॉल केलेला असतो आणि सगळं काही नीट सांगितल्यावर समोरचा व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, मी येतो. थोड्या वेळाने आपण पाहतोय आता तिथे आलेल्या स्केच आर्टिस्टला ईश्वरीची आई त्या बाईचं वर्णन सांगत असते.
आता एक एक करून वर्णन सांगताना थेट स्केच आर्टिस्टने योग्य त्या बाईचा चेहरा पूर्णपणे रेखाटलेला असतो. आणि त्यानंतर ईश्वरीची आई म्हणत असते, अहो हीच ती बाई ज्यामुळे सगळा गोंधळ झालाय. या बाईला तर मी आता सोडणारच नाही, एकदा काही माझ्या समोर येऊ दे. आणि अशातच आता थेट ईश्वरीच्या बाबांनी ईश्वरीच्या आईला इशाऱ्याने म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता येशूला फोन कर आणि तिला इथे बोलावून घे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं. आणि तेवढ्यात ईश्वरीच्या आईने ईश्वरीला फोन केलेला असतो. ईश्वरी लगेचच फोन उचलते आणि इकडून ईश्वरीची आई म्हणत असते, येशू येशू काय करतेस तू आता? आत्ताच्या आत्ता तुला घरी यायचंय. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आई काय झालंय, एवढी घाबरलेली का दिसतेस तू? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अगं मी घाबरलेली नाहीये, तर ज्या बाईमुळे हा सगळा प्रकार घडलाय ना त्या बाईचा चेहरा मला तुला दाखवायचा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, म्हणजे? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, मी स्केच आर्टिस्टना बोलवलं आहे आणि स्केच आर्टिस्टनी अगदी तंतोतंत त्या बाईचा चेहरा रेखाटला आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आई एक नंबर काम केलंस, आता तर आपण या बाईला सोडायचंच नाही. थांब, मी आत्ताच्या आत्ता घरी येते. ईश्वरी ताबडतोब कोणालाही काही न सांगता आपल्या माहेरी निघून गेलेली असते. इकडे ईश्वरीची आई ईश्वरीची वाट पाहत असते. आलेल्या ईश्वरीला पाहून ईश्वरीची आई म्हणत असते, येशू ये लवकर, बघ हीच ती बाई ज्यामुळे हा सगळा गोंधळ उडालाय. आता ईश्वरीने ते स्केच पाहिल्यावर ईश्वरी हादरते. ती म्हणत असते, आई आई तू कोणाचं स्केच सांगितलंस काढायला? या तर वल्लरी मामी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर थेट ईश्वरीची आई म्हणत असते, वल्लरी मामी म्हणजे? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आई आकाश सर माहिती आहेत ना, त्यांच्या आई अर्णव सरांच्या मामी. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अच्छा आत्ता माझ्या लक्षात आलं की तुझ्या नवऱ्याची ही मामी आत्तापर्यंत माझ्यासमोर का नाही आली, तर ती माझ्यापासून लपत होती. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आई म्हणजे हे सगळं या बाईने केलंय तर? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, हो हे सगळं याच बाईने केलंय. आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, आई आता तर तू काळजी करूच नको, बघ मी आता काय करते. आणि तेवढ्यात ईश्वरीने आपल्या आईचा हात धरलेला असतो आणि ईश्वरी म्हणत असते, चल आई आत्ताच्या आत्ता या बाईला तिच्या केल्या कर्माचा जाब विचारूया. आणि तेवढ्यात ईश्वरी ईश्वरीच्या आईसकट थेट आपल्या सासरी आलेली असते. आणि तेवढ्यात समोरून आलेल्या अर्णवने सुप्रियाला पाहिलेलं असतं.
ईश्वरी घरात शिरते पण सुप्रियाला अर्णव अडवतो. तो म्हणतो, तुम्ही तुम्ही इथे काय करताय आणि माझ्या घरात शिरण्याआधी तुम्हाला माहीत नाही का माझी परमिशन घ्यावी लागेल आणि मी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत परमिशन देणार नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा. त्यावर मात्र अर्णवला काडीचीही भीक न घालता सुप्रियाने हाताने बाजूला केलेलं असतं आणि थेट सुप्रिया आता अर्णवच्या मामीच्या रूमकडे जात असते. अशातच आता अर्णव म्हणत असतो, ही काय दादागिरी आहे, माझ्याच घरात घुसून मला असं अडवून थेट आतमध्ये कुठे शिरताय तुम्ही? आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी आता स्वतःच्या आईला म्हणत असते, आई मामीची खोली ती आहे. आणि तेवढ्यात ईश्वरीने वल्लरीच्या खोलीकडे स्वतःच्या आईला नेलेलं असतं. मागून अर्णवसुद्धा येत असतो. अचानकपणे ईश्वरीने वल्लरीच्या बेडरूमचा दरवाजा उघडलेला असतो आणि समोरच बसलेल्या वल्लरीला आता थेट ईश्वरी म्हणत असते, आई हीच का ती बाई? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट समोर बसलेल्या वल्लरीने आतमध्ये शिरलेल्या सुप्रियाला पाहिलेलं असतं आणि वल्लरी जागच्या जागी हादरते. लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, इशू हो हीच ती बाई ज्याने तुमच्या संसारात पूर्णपणे भूकंप आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि माझ्याही. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरी लगेचच उठते आणि म्हणत असते, तू तू इथे कशी काय? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, मी तुझा नायनाट करायला आले आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, आत्ताच्या आता बाहेर हो, आमच्या घरात तुला स्थान नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, वल्लरी मामी शब्द जपून वापरा, कोणाशी बोलताय तुम्ही आणि तुम्ही काय केलंय हे तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय, म्हणून तर तुम्ही घाबरला आहात ना. त्यावर मात्र आता अर्णव तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं, मला कळेल का? माझ्याच घरात अशा पद्धतीने शिरून काय सिद्ध करायचंय तुम्हाला? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मी तुम्हाला आत्तापर्यंत काहीच बोलले नाही, पण आता मी बोलणार आणि तुम्हाला ऐकावं लागेल. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर माहिती आहे ना तुला मी तुझ्याशी बोलत नाहीये आणि तू माझ्याशी न बोललेलं मला आवडेल. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अर्णव बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्याच घरात येऊन मी तुला लकटलं आणि आतमध्ये आले, तुला वाईट वाटलं असेल पण लक्षात ठेव, ही जी बाई समोर दिसते ना, याच बाईमुळे तुझ्या आईचा जीव गेलाय, तुझ्या वडिलांची नाहक बदनामी झाली आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, सुप्रिया काकू उगाचच माझ्या मामीवर ब्लेम करू नका, स्वतःची चूक तिच्या माथ्यावर मारू नका, लक्षात ठेवा अशाने तुम्ही केलेलं पाप पुसलं जाणार नाहीये. त्यावर सुप्रिया म्हणत असते, मी जे पाप केलंच नाहीये ते मला पुसण्याची गरज वाटत नाही.
स्वतःच्या मामीला प्रश्न विचार, काय केलंय तिने. अशातच आता थेट वल्लरी म्हणत असते, अर्णव तू या बाईवर विश्वास ठेवू नको, काही बोलते ही. अशातच आता थेट सुप्रियाला अर्णव म्हणत असतो, मला कळलं पाहिजे तुम्ही वल्लरी मामीवर आरोप का करताय. अशातच आता सुप्रिया म्हणत असते, एक काळ असा होता मी जॉबसाठी वणवण फिरत होते आणि मग एके ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी गेले होते. आता ती कंपनी तुझ्या वडिलांची होती हे मला नव्हतं माहिती, पण त्या ठिकाणी गेल्यावर मी पाहिलं बरेच कॅन्डिडेट बसले होते, मीही त्यांच्यासोबत होते. अचानकपणे या तुझ्या मामीने अशी कॉफी बनवली की जी प्यायल्यानंतर बहुतेक समोरच्याला चक्कर येईल किंवा झोप लागेल आणि तीच कॉफी तुझ्या वडिलांना प्यायला दिली. एक एक कॅन्डिडेट आत जात होतं आणि शेवटी माझा नंबर आला. मी आत गेले त्यावेळेला तुझ्या वडिलांना कसला तरी त्रास होत होता. फक्त सहज माणुसकी म्हणून मी त्यांच्या जवळ गेले आणि म्हटलं, सर काय झालंय? तर लगेच त्यांनी अंग टाकलं. काळजीपोटी मी त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी या बाईने आमचा एक असा फोटो क्लिक केला आणि त्या फोटोचा वापर या बाईने असा केला की आमच्या दोघांमध्ये काहीतरी नातं आहे आणि तोच गैरसमज या बाईने सगळीकडे पसरवला आणि बहुतेक त्याच गोष्टीच्या धक्क्याने तुझ्या आईने आत्महत्या केली असावी. पण लक्षात ठेव, माझा यात दोष नाहीये, दोष आहे तर या बाईचा आहे. मीही त्यानंतर कित्येक वर्ष डिप्रेशनमध्ये होते. काय करावं, कोणाशी बोलावं काही सुचत नव्हतं. मग अशी बरीच वर्षे गेले आणि त्यानंतर मला ईश्वरीचे बाबा भेटले. या सगळ्या घटनेतून त्यांनी मला बाहेर काढलं, नाहीतर मीही आज कुठे असते काय सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे या सगळ्या प्रकरणाला कारणीभूत वल्लरी मामी आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, अर्णव या अशा भिकारड्या लोकांवर कसला विश्वास ठेवतोयस तू? यांना तर समोरची प्रॉपर्टी दिसली का हे कसेही वागतात. अरे तुझ्या वडिलांकडे असलेली प्रॉपर्टी बळकावण्यासाठी आली होती त्यावेळेला, आणि त्यावेळेला तुझ्या वडिलांच्या चहा किंवा कॉफीमध्ये मी काहीच मिसळलं नव्हतं. हीच त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होती. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र वल्लरीच्या समोर उभी असलेली ईश्वरीची आई चिडते आणि सटासट वल्लरीच्या कानाखाली देत सुटते. ईश्वरीची आई म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? स्वतःचं पाप लपवण्यासाठी तू माझा वापर करतेस. आणि तेवढ्यात थेट वल्लरी म्हणत असते, हा हा हात उचलायचा नाही माझ्यावर, हा. मला हलक्यात घ्यायचं नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता सगळं काही क्लिअर होईल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्णवने असं काहीतरी केलेलं असतं की अर्णवच्या मामाने काहीतरी अर्णवच्या हातात दिलेलं असतं आणि थेट ते सगळं पाहिल्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, पाहिलास अर्णव, आता लक्षात येते ना तुझ्या, म्हणजे या सगळ्यामध्ये हीच बाई दोषी आहे जिच्याबरोबर मी इतका वर्ष संसार केलाय. खरं तर मला तुला खूप आधी सांगायचं होतं, पण पुराव्यानिशी सांगण्यासाठी मी आत्तापर्यंत वाट पाहिली. सुप्रियाताई, खरंच तुमचे आभार मानावे तितके कमी आहेत. त्यावेळेला तुम्ही या बाईला शोधू शकला नाहीत, पण आता शोधलत आणि हिला तिच्या कर्माची शिक्षा देण्यात मला सहभागी करताय, त्याबद्दल धन्यवाद. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा आता तूच सांग काय करायचं. त्यावर अर्णवला थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, काय करायचं म्हणजे या बाईला थेट पोलिसात द्यायचं, तिची लायकी तिला समजलीच पाहिजे काय केलंय तिने ते. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव वाट बघू नकोस, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव. त्यावर वल्लरी म्हणत असते, मला पोलिसात द्यायच्या आधी विचार करा, तुमच्या सगळ्या कंपनीचा नायनाट करीन मी. मी फक्त एक फोन केला ना तरी तुमच्या कंपनीचे शेअर धडाधडा पडतील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, स्वतःला काही शाणी समजतेस का तू? एवढं सगळं करूनही माझ्या आयुष्यात माझ्या संसारात तू अक्षरशः खीट काळवून सुद्धा मी तुला या घरात ठेवलं, पण आता यापुढे मला तुला या घरात ठेवायचं नाहीये. काही झालं तरी मी आता यापुढे तुला माझ्या या घरात ठेवणार नाही. त्यावर मात्र आता वल्लरीला लगेचच अर्णव म्हणत असतो, तुला काय वाटलं होतं का एवढं सगळं करशील आणि तू नामानिराळे राहशील, पण तू एक गोष्ट विसरलीस की काही झालं तरी शेवटी सत्य हे कधीच लपत नाही. त्यावर मात्र आता वल्लरीला सुप्रिया म्हणत असते, तुला काय वाटलं होतं का इतकी वर्ष झाली या घटनेला कुणीही वाचा फोडली नाही म्हणून तू सपशेल वाचशील, पण लक्षात ठेव ईश्वरीच्या बाबांनी त्यावेळेला मला वाचवलं, यातून बाहेर काढलं आणि आज देखील त्यांनीच मला यातून बाहेर काढलं, त्यांनीच मला तुझं स्केच काढण्याची आयडिया दिली. आज जर मी तुझं स्केच काढायला स्केच आर्टिस्टला बोलवलं नसतं तर अजूनही सगळं काही गुलदस्त्यात असतं, तू नामनिराई राहिली असतीस. तेवढा तिथे आलेला आकाश म्हणत असतो, अच्छा मम्मा आता माझ्या लक्षात आलंय, म्हणून ईश्वरीची आई आल्यावर प्रत्येक वेळेला तू लपत होतीस, त्यांच्यासमोर तू कधीच आली नाही. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, तू माझा मुलगा आहेस ना, मग माझ्या बाजूने बोल ना, काय आहे काय त्या बाईमध्ये एवढं की तू तिच्यामध्ये गुंततोयस. त्यावर लगेचच आता सुप्रियाने वल्लरीचं आणखी एकदा थोबाड फोडलेलं असतं आणि सुप्रिया म्हणत असते, लाज वाटत नाही स्वतःच्या मुलाशी बोलताना कसं बोलला पाहिजे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काकू थांबा. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काकू आधी तर मला माफ करा आणि मिस इंदोर मी तुझ्याबरोबर जे काही वागलो आहे त्यासाठी तू मला माफ कर. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरीला आता अर्णवने माफी मागताच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्हाला माफी मागायची गरज नाहीये, खरं तर तुमचं काहीच चुकलेलं नाहीये, तुम्ही अगदी तुमच्या जागेवर बरोबर आहात, सिच्युएशनच तशी होती की तुम्हाला तसं वागावं लागलं. अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता आता अर्णवने थेट आलेल्या पोलिसांसोबत या वल्लरीची रवानगी केलेली असते. वल्लरी जाता जाता म्हणत असते, मला तुम्ही लोकांनी खूप त्रास दिलाय, पण आत्तापर्यंत तुम्हाला खऱ्या वल्लरीशी सामना करण्याचा मौका मिळाला नाहीये.
आता तुम्हाला कळेल वल्लरी काय चीज आहे. नाही तुमच्या या प्रॉपर्टीला आग लावली ना तर नावाची वल्लरी नाही मी. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काडीपेटी पेटव तर बघ त्याच काडीपेटीने तुझी कशी मशागत करते मी. आणि अशातच आता वल्लरीला ईश्वरीने जी काही धमकी दिलेली असते त्यानंतर वल्लरीची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.